कीर्ती ऐकत असेल कथा, त्याच्या कानात तुमचं घर असायला पाहिजे. ज्यांच्या हृदयात सतत तुमचं नामस्मरण चालत असेल वाणीमध्ये, त्याच्या वाणीमध्ये मुखात तुम्ही राहा. रामाला चौदा जागा दिल्या वाल्मिक ऋषींनी. किती? चौदा. डोळ्यात रूप पाहणार, कीर्तन ऐकणाऱ्याच्या कानात, त्याच्या डोळ्यात, त्याच्या वाणीत, जो हाताने टाळी वाजत असेल ना कथा कीर्तनामध्ये, त्याच्या हातात निवास करा. ज्याचे पाय तुमच्या मंदिरात येत असतील कथा कीर्तनात, तिथे तुम्ही राहा. असे चौदा स्थान सांगितले. जो गरगरीब गोरगरिबांची सेवा करतो तिथे राहा. त्याच रामायातून तुकोबरायांना अनुभूती येते. त्या तुकोबरायांनी देवाला सांगावं, देवा मी कशी तुझी भक्ती करणार, माझी वाणी सांगू देवा. घेई घेई माझे वाचे, घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, ओ गोड नाम विठोबाचे, आ गोड नाम विठोबाचे.
घेई घेई माझे वाचे, घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे.
देवा आग लागेल तया सुखा, हे भगवान आगी लागो तया सुखा, जेने हरी नाही मुका, होका मत विपत्ती पांडुरंग राव चित्ती. देवा त्या सुखाला काढी लाव, त्या जीवनाची होडी व्हायला पाहिजे. माझ्या वंश नाही राहिला चालेल, मला खायला नाही मिळालं चालेल, माझ्या अंगावर कपडे नसतील चालेल, मला राहायला घर नसेल चालेल, देवा मला विपत्तीवर विपत्ती दे. देवा आगी लागो तया सुखा, त्या सुखाला काडी लावणे. ज्या सुखाच्या माध्यमातून तू जर माझ्या जीवनातून दूर जात असेल, ते सुख घेऊन मी काय करू? होका मज विपत्ती पांडुरंग राव चित्ती, जाळून संसार बैसोला अंगणी, दिवस नकडे रात्र नकडे, अंगी खेळ दैवत, माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेत राशे, देशो धणी करावा तुका. देवा माझी विनंती आहे देवा, माझ्या चित्तातून तू जाऊ नको, माझी सर्व इंद्रिय तुला अर्पण करतो. कशी करतो ऐका. हो डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख.
डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख.
आपल्या डोळ्यांना सांगतात, कानाला सांगतात, वाणीला सांगतात होतो तुकोबाराय. ओ डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख.
डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख.
पहा विठोबाचे मुख, पहा विठोबा.
गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे.
क्या बात. तुम्ही ऐका विठोबाचे गुण, तुम्ही ऐका.
देखा
हे कानांनो फक्त गुण ऐका
माझ्या विठोबाचे गुण,
माझ्या विठोबाचे.
गुण माझ्या विठोबाचे गुण, घेई घेई माझे वाचे
घे
गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे.
देवा, जिथून जिथून पाप जीवनात येतात त्या इंद्रियांना तुकोबारायने भक्ती मार्गात लावलं. नव्हे देवा, डोळ्यानं पाप शिरतं ना, वाईट वस्तू पाहिली डोळे बिघडले, कोणाची निंदा ऐकली ते घर केलंच कानात. नवे नवे मन किती चंचल आहे. भगवंताला अर्जुन म्हणतो सहाव्या अध्यायामध्ये, देवा चंचलम हि मन कृष्ण प्रमाथि बलवत् तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव दुष्करम. हे भगवान, हे मन बहुत चंचल होत आहे. तुम्ही म्हणतात मन द्या, काय करावं? भगवंत म्हणतात अर्जुन तुझी गोष्ट बरोबर आहे ना, चांगल्या चांगल्यांना हे अवघड आहे आवरण्यासाठी, बरोबर आहे, पण खरं सांगू मी बी तुला मान्य देतो असंशय म्हणा. देवा देवानं सांगावं अर्जुना तुझं म्हणणं बरोबर आहे, पण ऐक ना, अभ्यास कोणत्याही वैराग्यानं चक्रू हे ते अभ्यास कर, वैराग्य जीवनात आण. हे चंचल मन स्थिर झाल्याशिवाय राहणार नाही. हे गीता ऐकून माझे तुकोबाराय म्हणू लागले. काय म्हणतात तुकोबाराय? हो मनात ते धाव घेई राहे विठोबाचे पायी,
मनाते ते धाव घेई
राहे विठोबा
ते पायी,
राहे विठोबाचे पायी, राहे विठोबाचे पायी, घेई घेई माझे वाचे,
माझे वाचे घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे.
माझे वाचे गोड. तुका म्हणे जीवा नको सोडू या केशावर केशवा. तुकोबाराय म्हणतात हे का करावं लागलं तुकोबरायांना, का जन्माला यावं लागलं? ऐका ना, सतयुगात जर ते प्रल्हाद रूपाने होते, त्रेतायुगामध्ये अंगद रूपाने होते, द्वापर युगामध्ये काल त्यांना उद्धवाचा आणि आज बी संवाद होणार आहे, उद्धवाच्या रूपाने होते. या भगवंतांना नवीन का सर्व संसार नवीन अजून रचावा लागला, याला कारण आहे ज्ञानमार्गी नेती नेती, भक्तिमार्गी इति इति. ज्ञानमार्गीवाले सांगतात असं नाही असं नाही असं नाही, भक्तिमार्गी मालो मालो म्हणतात भक्तिमार्गीचे लोक असं आहे असं आहे असं आहे. वेद लोकांना कळत नाही, वेद लोकांना जड आहे, वेद खूप ज्ञानी आहेत, पण वेदांचा अधिकार सर्वांना दिला गेला नाही. मग दिला गेला नाही, मागी वस्तू कोण वापरत नाही. ऐकताय ना तुम्ही, माग वस्तूकडे कोणी जातच नाही. स्वस्त शेण भले थोडीशी कम चावू लागत असेल, पण ती सर्व घरांचं जर भूक भागवत असेल, लोक तिच्या मागे पळतात. मागे लोक माग वस्तू जी आहे ना तिच्या मागे कोणी पळत नाही. वेद माग झाले, कोपऱ्यात बसले, कोणी विचारत नाही काय करावं. वेदांनी शेवटी तुकोबरायांना सांगावं, तुकोबाराय आमच्याकडून जग सुधारलं नाही हो, आमच्याकडून जग सुधारलं नाही, जे द्यायला पाहिजे होते ते आमच्याकडून दिलं गेलं नाही, आम्ही अतिशहाणे.
तुकोबाराय पाया पडतो, जा तुम्ही जगात प्रचार प्रसार करा, आमचा प्रचार प्रसार तुमच्या मुखातून उद्या. अभंगाच्या रूपानं, गाथ्याच्या रूपानं ते शब्द वेद तुकोबरायांच्या मुखातून बाहेर पडण्यासाठी गर्दी करू लागले. सापडवले वाटे मस्तकी दुधाना भोजना मागती तुप पावशेर. पावशेर म्हणजे मन चित्त बुद्धी अहंकार, पावशेर चित्त, मन दे मला चित्त दे, हो तुझं कल्याण करतो. मग ते वेदांचा प्रचार करण्यासाठी तुकोबाराय आले. आम्ही वैकुंठवासी आलो आज, हो, आणि आम्ही वेदांचा प्रचार का बर मला त्यांनी सांगितलं म्हणून मला निरोपे तो का म्हणे मज धाडीला निरोप, मार्ग हा सुख सोपा सुखरूप. वेदांचा निरोप द्यायला आलो मी अभंगाच्या माध्यमातून. तुका म्हण म्हणजे धाडीला निरोप, मार्ग हा सोपा सुखरूप. परिस्थितीचं पाहावं, लोकांनी नाही मान द्यावा, घरातून नाही माने, खायला नाही, अंगावर कपडे नाही. लोकांनी पाहिजे तेवढा विरोध केला. जे परमार्थ करायला पाहिजे ती साधना बी नाही, साधन नाही ना साध्यासाठी बाबा, काहीच नाही ना. पण माझ्या तुकोबरायांचं जीवन कसं होतं, तुकोबरायांचा सारांश माझे निळोबाराय जगापुढे मांडतात. तुकोबाराय देवाला म्हणतात असं निळोबारायांचं म्हणणं आहे. माझं असं निळोबारायांचं म्हणणं आहे. काय म्हणतात ते ऐका. तुकोबाची अभंगवाणी देवाजीच्या पडता कानी, तुकोबाची अभंगवाणी देवाजीच्या पडता कानी, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग, मौन का धरिले देवा सांग पांडुरंग, मौन का धरिले देवा सांग पांडुरंग, मौन
का धरिले देवा सांगा पांडुरंग, मौन का धरिले देवा सांगा पांडुरंग.
तुकोबाची अभंगवाणी देवाजीच्या पडता कानी, तुकोबाची अभंगवाणी देवाजीच्या पडता कानी, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग, मौन का धरिले.
देवा रंग, मौन
का धरिले देवा सांगा
पांडुरंग, मौन का धरिले देवा सांगा पांडुरंग.
गोरोबाचे मडके घडिले, शेले कबीराचे विणले. गोरोबाचे मडके घडिले, शेले कबीराचे विणले. मुक्त केले देवकीला फोडून तुरुंग, मुक्त केले देवकीला फोडून तुरुंग. मौन का धरिले देवा
सांगा पांडुरंग, मौन का धरिले देवा सांगा पांडुरंग, मौन का धरिले देवा सांगा पांडुरंग.
देवा, गोरोबाचे मडके घडू शकतो, अरे कबीराचे शेले विणू शकतो, तुमच्या आईला मुक्त केले देवकीला फोडून तुरुंग. काल पाहिलं ना आपण, आई बापांना मुक्त करू शकतो, मग माझ्यासाठी का मौन धरलास रे देवा, का मौन धरतो देवा? वा, तुमचा आमचा वैभव तुकोबाराय आहे, तुमचा आमचं जीवन तुकोबाराय आहे, तुमचा आमचा रस्ता तुकोबाराय आहे, तुमचा आमचं स्वप्न तुकोबाराय आहे, तुमचा आमचा पूर्णविराम जीवनाचा तुकोबाराय आहे. आपलं वैभव आहे, आपला इतिहास तुकोबाराय आहे, आपलं जीवन तुकोबाराय आहे. देवा, तुला किती पुरावा देऊ देवा, मला सर्व माहिती रे देवा. मी गीता गाथा सर्व पुराणाचा शास्त्राचा अभ्यास केलाय देवा, मला माहिती ना देवा. देवा, अहो देवा, काय काय केलं तुम्ही? हो, द्रौपदीचे द्रौपदीचे वस्त्र फेडिले, द्रौपदीचे वस्त्र फेडिले, लज्जापतीची राखली. द्रौपदीचे वस्त्र फेडिले, लज्जापतीची राखली. द्रौपदीला वस्त्र पुरवलं देवा, पतिव्रताची लाज राखली ना देवा. मग मी त्याच अनुषंगाने तुमच्याकडे आलो ना देवा. द्रौपदीचे वस्त्र फेडिले, लज्जापतीची राखली. द्रौपदीचे वस्त्र लज्जापतीची राखली. भगीरथासाठी आणली स्वर्गावून गंगा, भगीरथासाठी आणली स्वर्गावून गंगा. मौन का धरिले देवा सांगा पांडुरंग,
मौन का धरिले देवा सांगा पांडुरंग, मौन का धरिले देवा सांगा पांडुरंग.
मला माहिती देवा, आपला गुरुचा भाव विनोदराय व्यक्त करतात. निळोबाईंनी काय सांगलं देवाला? देवा ओ निळा म्हणे जग जेठी काही नको आम्हासाठी, निळा म्हणे जग जेठी काही नको आम्हासाठी, भक्त पुंडलिकासाठी उभा चंद्रभागा, भक्त पुंडलिकासाठी उभा चंद्रभागा, मौन कादरीले देवा. तुकोबाचे अभंगवाणी देवाजीच्या पडता कानी. दगडाच्या टाळामधून हो, अभंग गायले. साधन नाहीये पण साधना कशी. जगन्माता रुक्मिणी बरोबर भगवंताचं लग्न झालं. देव फक्त बदला काढायला आला होता या अवतारात. तुम्ही म्हणणार कस काय का, देव कोणाचाही हिसाब ठेवत नाही, बरोबर बदला काढतो. हो. असा बदला काढतो, असा बदला काढतो. त्यांना रावणाला सांगितलं, रावण या जन्मात समुद्राच्या पलीकडे सोन्याच्या नगरीत तू ये, बदला घेईन. पुढच्या जन्मात समुद्राच्या पलीकडे सोन्याच्या नगरीत मी राहीन आणि तू अलीकडेच राहशील. अजून सांगू, हे रावण या जन्मात तू माझी बायको घेऊन पडून गेला, बदला काढेन मी. हे रावण या जन्मात तू माझी बायको घेऊन पडून गेला, पुढच्या जन्मात तुझी बायको मी घेऊन पडून जाईन. रुक्मिणीच सुपारी फुटली होती ना, शिशुपाला दिली गेली होती ना, असे मोठ्या साधू संतांच्या मुखातून ऐकलेले. भगवंतानं रामावताराची सगळी कसर कृष्ण अवतारात भरून काढली. एक युग ब्रह्म आहे, एक युग धर्म आहे आणि एक धर्मयुग आहे बाबाजी. लग्न लागलं, काही गोपींनी विचार केला, अरे भगवान की प्राप्ती हमें नहीं होगी, द्वारकेतून आता गोकुळात कोणत्या रूपानं जाऊ? भगवंतासाठी विलाप करू लागल्या त्या. या गोपींनी मोठं पुण्य केलं होतं. या ज्या गोपी होत्यात ना भागवतामध्ये, गोकुळामध्ये जिचं वर्णन येतं, वेदरूपा, ऋषीरूपा, श्रुतीरूपा, तीन प्रकारच्या गो गोपिका होत्या.
जीवाचा मोठा शत्रू काम आहे. काम जिंकत आला नाही ऋषींना. शेवटी आपला काम भाव अर्पण करण्यासाठी गोपी बनून आल्या त्या. मग त्या का असा वेळा चाळा करतील त्या? पराशर ऋषींनी दिवसाची रात्र करून टाकली, सूर्याला झाकून टाकलं, पण मत्स्यगंध्यासाठी हो बळी पडले. विश्वामित्राने साठ हजार वर्षाची तपश्चर्या केली, पण मेनकानं तिचं त्यांचं तप घेऊन टाकलं. ते विश्वामित्र, ते पराशर ऋषी, ते जपी तपी संन्याशी कामभाव देवाला अर्पण करण्यासाठी गोपी बनून आले होते महिला मंडळ. गोपी ज्यावेळेस भगवंतानं काला केला गो गोपाळांसाठी, मग गोपींसाठी काय केलं? रास केली. हे कालातून मुक्त झाले. जसं आपला सकाळी काला येईल ते चरित्र सांगून गेले, हे कालातून मुक्त झाले. गोपी रास क्रीडेतून मुक्त झाल्या. दशम स्कंदामध्ये पाच अध्याय रास क्रीडा येते. रास जी खास आहे ती रास आहे. आणि रास क्रीडा कोजागिरी पौर्णिमाला, पौर्णिमा म्हणजे परिपूर्ण आकार, त्या दिवशी चंद्र अर्धा राहत नाही. तुमचं आमचं जीवन परिपूर्ण झालं त्या दिवशी रास झाल्याशिवाय नाही. जीव शिव होणे म्हणजे रास आहे. आणि त्या दिवशी शंकर भगवंत बी आले होते. कामदेवाला परास्त केलं त्यानं. कामदेवानं सांगितलं होतं हजारो स्त्रियांमध्ये तू ज्यावेळेस राहशील त्यावेळेस त्रस्त करायला येईल आणि रात्रीच्या वेळेस येईल, रात्री काम जागत असतं. भगवंत निर्विकार योगेश्वर आहे म्हणून दाखवून दिलं, ये तू त्यावेळेस. हो, पैज लागलेली होती. शंकर भगवंतांना कामाला जाळलं. ते शंकर भगवंत गोपेश्वर बनून आलेले ऋषी मुनी जपी तपी संन्याशी. रासलीला ते तीन सिद्धांत आहे. त्या देहाने नाही गेल्या होत्या, फक्त त्या चिन्मय स्वरूपाने गेल्या होत्या. हे आपलं प्रकृत प्राकृत देह नाही, हा प्राकृत देह होता. जीव शिवाचं मिलन होतं. त्यांना रास क्रीडाच्या माध्यमातून जीव शिव. ज्या बाकी गोपी होत्या त्या इथे विलाप करता करता त्यांनी देह ठेवला. हेच गोपी चंदन झालं, गोपी सरोवर बी तिथे. कर्म धर्म संयोगानं रुक्मिणीला पहिलाच मुलगा झाला. बोला प्रद्युम्न महाराज की जय. प्रद्युम्न रुक्मिणीला श्रीकृष्ण भगवंताला पहिला मुलगा झाला, त्याचं नाव काय? प्रद्युम्न. हो, साक्षात कामदेवाचा अवतार आहे. शंकर भगवंत समाधिस्थ होते, त्यांनी का कामाला जाळून टाकलं होतं. त्यावेळेसच तारकासूर मारला होता. या तारकासुरानं पुरं विश्व त्रस्त करून टाकलं, ब्रह्मांड चौदा भुवन. काय करायचं काय करायचं. तशा वेळेस सगळ्या देवांनी सांगितलं की कामदेवा, तुम्ही शंकर भगवंत अठ्ठ्याऐंशी हजार वर्ष समाधी दे, यांचं तप भंग करा. ते म्हणले, मी जर गेलो तुम्हाला मारून टाकतील शंकर भगवंत. हो, पण काही देवांचं कार्य करण्यासाठी तुम्हाला जावं लागेल. आणि सर्वच पुष्पबाण घेऊन हो, सर्व वातावरण बदलून टाकलं होतं. आणि मग कामदेवाने शंकर भगवंताची समाधी भंग करण्याचा प्रयत्न केला आणि शंकर भगवंताला राग आला, डोळ्याने जाळून भस्म.